आपल्या खासदारांनी कमीत कमी मुद्दा उचलाय पाहिजे ना.
त्यांची काय बाग नाही त्यांची आता.
होय बंडू.
व्हायला लागेल ना, सगळी शेतकरी विरोधीच काम करायला लागले केंद्र आणि सगळं व्यापारी वर्ग आणि ह्याच्यासाठी हे केंद्रात पहिले तुम्ही मांडणं गरजेचं आहे.
हजार रुपये दिलेलं दिसतंय.
दोन हजार रुपये दिलेले लोकांना दोन हजार
दोन हजार रुपये तुम्हाला दिले
काय काय देऊन करायचं इकडं आमचं
वीस हजार काढून घेतले.
मोदीच मोदीच ऐ
पाच पन्नास हजार आता जीएसटी म्हणली
बायकासनी एसटी
काका काका
काका, ऐकून ऐकून घ्या, ऐकून जरा ऐकून घ्या.
शेतकऱ्यावर लागणार नाही. आम्ही कुठली वस्तू घेईल ती जीएसटी आमच्यावर आहेच.
हे मांडायसाठी पाठवायचं आहे.
नाही नाही, मोदीचे पैसे, मोदीचे पैसे.
नाही अबा, साधं खोरं घेतलं तर त्या जीएसटी पाच रुपये लावली जाते.
नवीन बँकेत आलं.
खोरं घेतलं की जीएसटी.
बारा अठरा अठरा टक्के.
बायका एसटी फुकट आहे म्हणून मत द्यायला मोकळ्या आणि
सांगा तुम्ही मला. अहो आम्हाला ती कर्ज माफ नको, पण आमच्या मालाला पहिला दर द्या म्हणावं, बाकीचं काय राहू द्या. आणि पाणी, वीज आणि आम्हाला दर द्या, आम्ही तुम्हाला पैसे देतो.
हे शेतकऱ्यांचा लय घोटाळा केला.
ही तर काका, ही मुद्दा मांडायलाच.
होय, आम्ही पैसे देतो. मी मांडणारच आहे यावेळी सगळीकडे हेच मुद्दे.
नाही नाही, पॉम्पलेट मध्ये हे मुद्दे पाहिजेत.
आता साहेब तुम्ही सांगा, दुधाचा दर, पाणी किती नाही हो? इकडे पेंड आम्ही घालतो आणि शासनानं मध्ये जी आर काढला होता कसला की बाबा कुठल्या डेअरीजनी किती दर द्यायला पडतो. प्रत्येक डेअरीवाला म्हणतो होता आम्ही तेहतीस रुपये दर देतो. उघड सांगतो तुम्हाला, म्हणजे त्यांच्या स्वखर्चानं असा जी आर आहे आपल्यापाशी. आता तेहतीस रुपये देतो म्हणतात, शासनानं ढवळाढवळ करून पाच रुपये तुम्हाला आणून द्या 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 ना. तुम्ही डेअरीवर जाहीर कशा पाय दर केला? तुम्ही सत्तावीस रुपये तीन पाचला दर जाहीर केला असा.
हो.
ही म्हणते ती आम्ही तेहतीस देतो आणि हिनी पाच रुपये अनुदान द्यायची काय? बरं, ती तेहतीस देते देऊ द्या, तुम्ही पाच अनुदान द्या ना. म्हणजे हा निर्णय त्यांचा चुकीचाच झाला ना.
चला, तुम्हाला पण दाखवतो.
मग आम्ही आज माझ्या आज सात जर्सी गाय आहेत, मी काय करायचं सांगा?
हा सत्तावीस दर यायला आणि परत त्याचं पैसे आल्यावर त्याचा फोटो लावणार.
सत्तावीस दर तीन पाच. बर, ही डेअरीवाले घेणारे तेहतीस देतो म्हणतो ते. असा त्यांनी ज्यावेळी मागणी केली ती तुम्ही दर किती शेतकऱ्याला देऊ, त्यावेळी बत्तीस तेहतीस सगळ्या डेअरीवाल्यांनी त्यांना पत्र दिले म्हणजे शासनाला. तरी सुद्धा यांनी पा पाच सत्तावीस दर केला आणि पाच यांचं अनुदान. मग गरज आहे का त्यांची काय?
अहो मोदी फोटो डेअरीवालेच पैसे देणार.
म्हणजे शासनाने धोरणं चुकायला लागली सगळी.
ए काका, काका ऐका की, पैसे हे डेअरीवाले देणार आहेत, फक्त फोटो मोदीच लावायसाठी हे सगळं गोळा केलं.
म्हणजे ही चुकीच आहे ना. म्हणजे महाराष्ट्र सरकारनं सुद्धा ही आज कर्नाटकमध्ये दर किती आहे?
बरोबर
अडतीस रुपये आणि आपल्या इथं किती आहे? सत्तावीस रुपये. हा जमीन आसमानचा फरक झाला ना.
दहा अकरा रुपयाचा फरक ह्यांनी इथं पडला माल.
तर खासदार जर काय बोललेलं नाही, त्यांनी काय तर बोलायला
तुम्ही ती ही
पण
पाहिजे त्यांनी.
काढताना पॅम्पलेट काढताना त्यात सगळं मुद्दा घाला.
ह्या ह्याच्यावर मंत्र्यांनी सुद्धा आवाज उठवाय पाहिजे ना महाराष्ट्रातल्या. बरं बाबा, गेल्या वर्षीचा जी आर आहे तो, तुम्ही सगळ्या खाजगी डेअरीवाल्यांना विचारलेलं होतं तुम्ही दर किती देऊ
पेपर.
शेतकरी अं, नाराज आहे, खरा आहे.
शकता.
पुन्हा मग.
तुमची मतात रूपांतर व्हायला पाहिजे.